हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये मी आरती जाधव आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण रवा ड्रायफ्रूट्स मोदक बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. हे रवा, बारीक रवा घेतला आहे, दूध, पिठी साखर, दूध पावडर, ड्रायफ्रूट्स, काजू आणि बदाम, वेलची पूड, साजूक तूप आणि फूड कलर, खाण्याचा कलर आणि साचा मोदक बनवण्यासाठी आपण घेणार आहोत. चला तर आपण सुरू करूया रवा ड्रायफ्रूट्स मोदक बनवायला. बारीक गॅसवर कढई गरम करायला ठेवले. त्यामध्ये आपण साजूक तूप टाकून घेऊया. आता यामध्ये आपण रवा भाजून घेऊया. तर यामध्ये आपण दूध पावडर घालूया, मिक्स करून घेऊया. वेलची पूड, पिठी साखर घालणार आहोत आता. यामध्ये पिठी साखरच घालायची. वाटलंच तर पिठी साखर नसेल तर साखर मिक्सरला लावून बारीक करून ती यामध्ये घालायची. आता यामध्ये आपण थोडं थोडं करून दूध घालूया. पहा, गुठल्या नको व्हायला, हलवत राहायचं सतत. तर हे पहा, रवा रेडी झालाय आपला. आता अर्धा मिश्रण काढून घेऊया याच्यातलं. तर यामध्ये आपण फूड कलर टाकून घेऊया, मिक्स करूया. यामध्ये तुम्ही केशर यूज करू शकता, पाण्यात भिजवून ते पाणी यूज करू शकता. तर हे पहा, आपण यामध्ये फूड कलर वापरून हा रवाही तयार झाला येलो कलरचा. आणि यामध्ये आता आपण ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. असं मिक्स करून घेऊया. आता याचे आपण छोटे छोटे बॉल तयार करून घेऊ. हे पहा, असे छोटे छोटे बॉल तयार करून घेऊ. हे पहा, हा साचा घेतलाय, याला तेल लावून घेतलं आतून. यामध्ये असं भरायचं, प्रेस करायचं असं. त्यानंतर असं एक बॉल टाकायचा.
हे पहा, छान असे सगळे असे मोदक तयार करून घेऊया आपण. हे पहा, दुसराही मोदक तुम्हाला भरून दाखवते. यामध्ये एक बॉल टाकूया, तो असा प्रेस करायचा. हे पहा, हे पहा, याप्रमाणेच इतर मोदकही करून घेऊया आपण. तर हे पहा, रवा ड्रायफ्रूट्स मोदक तयार आहेत. तुम्हाला एक मी कट करून दाखवते. हे पहा, किती छान दिसतंय आणि खायला तर खूपच चविष्ट. आता सणासुदीच्या दिवसात तुम्ही अशा वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवले तर मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळ्यांनाच आवडतात मोदक. आणि मोदक बोललं की सगळेच खूप आवडीने खातात. तर कशी वाटली तुम्हाला रवा ड्रायफ्रूट्स मोदकची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.